हा, नमस्कार. आजच्या या पत्रकार परिषदेला जिल्हा भारतीय जनता पार्टीचे उपाध्यक्ष आदरणीय मनोहरभाऊ कुंभारेजी, दुसरे उपाध्यक्ष उपेश भाऊ चव्हाण, जिल्ह्याचे मंत्री रामराव मोवाडेजी, जिल्हा भाजपच्या महामंत्री आणि माजी जिल्हा परिषदच्या अध्यक्षा सौ संध्याताई गोतमारे, बेटी बचाव बेटी पढाओच्या जिल्ह्याच्या प्रमुख सौ लतेश्वरीताई काळे, जिल्ह्याचे महामंत्री अनिल भाऊ निदान, आमच्या सावनेरचे अध्यक्ष मंदार भाऊ मंगळे, या ठिकाणी उपस्थित आमच्या बहिणी आणि मोठ्या प्रमाणात उपस्थित असलेल्या सर्व पत्रकार बंधूंनो, सर्वप्रथम मी आपलं सर्वांचं मनपूर्वक या ठिकाणी स्वागत करतो. आजची ही तातडीने जी प्रेस या ठिकाणी बोलावलेली आहे त्याच्या मागचं कारण माननीय एकनाथराव शिंदे आपले मुख्यमंत्री साहेब, माननीय देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री साहेब आणि माननीय अजितदादा यांनी या राज्याच्या लाडली बहिणीसाठी मुख्यमंत्री लाडली बहीण योजना सुरुवात केली. मी या सर्वांचं भारतीय जनता पार्टी नागपूर जिल्ह्याच्या वतीनं आभार मानतो, धन्यवाद देतो की यामुळे माझ्या जिल्ह्यातल्या राज्यातल्या प्रमाणे माझ्या जिल्ह्यातल्या लाडल्या बहिणींना एक स्वाभिमानाने आपल्या संसाराला हातभार लावता येत आहे. स्वाभिमानाने जगण्यासाठी, संसाराला मदत करण्यासाठी एक मोठी मदत या माध्यमातून या ठिकाणी होते आहे. आम्ही गावोगावी फिरतोय, आमच्या सोबत आमचे सर्व पदाधिकारी प्रत्येक गावात तहसील ऑफिसमध्ये जाऊन लाडल्या बहिणींची भेटी घेतोय. आपल्या माहितीसाठी काटोलला आम्ही एका विधानसभेचा लाडली बहीण मेळावा घेतला, ज्यासाठी माननीय देवेंद्र फडणवीस साहेब हे ऑनलाईन मुंबईवरून त्या ठिकाणी जॉईन झाले होते. मला सांगताना आनंद होतो आहे की किमान जवळपास आठ हजार महिला एका विधानसभेतल्या आमच्या एक छोट्याशा निमंत्रणावरून <clears throat> त्या ठिकाणी त्या उपस्थित होत्या. देवेंद्रजी सोबत त्यांनी वन टू वन त्या ऑनलाईन त्यांनी बोलणं केलं. त्यांच्या चेहऱ्यावरच्या ते आनंद, उत्साह, प्रेम आणि त्यांना या नेत्यांबद्दल वाटत असलेली आस्था, किंबहुना या सरकारबद्दल वाटत असलेली आस्था ही त्यांच्या चेहऱ्यावरून अत्यंत प्रचंड दिसत होती. प्रचंड सुखी समाधानी चेहऱ्याने त्यांनी आमच्या उपमुख्यमंत्री आणि आमचे नेते आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांसोबत त्यांनी चर्चा केली. एकीकडे सगळं सुरळीत आनंदित सुरू असताना काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार गट आणि उबाठा यांना आता मनात भीती वाटायला लागली. यांनी योजना सुरू व्हायच्या आधी सुद्धा हे कोर्टात गेले, याच्यावर स्थगिती मिळवण्याचा प्रयत्न केला. आता दोन महिन्यांनी आगामी विधानसभा निवडणुकीत आप त्यांना पराभव दिसतोय आणि या पराभवाच्या भीतीने वेगवेगळ्या माध्यमातून कोर्टात जाऊन ही योजना कशी बंद पाडता येईल याचे काँग्रेस आणि त्यांच्या मित्र पक्षांचे सातत्याने त्या ठिकाणी प्रयत्न सुरू आहेत. परवा माझ्या माहितीनुसार अनिल वटपल्लीवार या व्यक्तींनी परत ही लाडली बहीण योजना बंद व्हावी म्हणून यासाठी हायकोर्टामध्ये पी I दाखल केली. ह्या वनप अनिल वटपल्लीवार कोणाचे मित्र आहे ते आपल्या सर्वांना सर्वोदित आहे, माहिती आहे. हे काँग्रेसच्या एका मोठ्या नेत्यांचे किंबहुना नाव घ्यायला अडचण नाही, श्री सुनील केदार यांचे परम मित्र आहे, हे आपल्या सर्वांना माहीत आहे. आणि त्याच्यामुळे हे अतिशय स्पष्ट होते आहे की मधून मधून काल कुठल्या तरी काँग्रेस आमदारांनी स्पष्ट केलं की नाही, आम्ही यामध्ये नाही, लाडली बहीण योजना बंद करण्यासाठी आम्ही कोर्टात गेलो नाही. म्हणजे एकीकडे भूलथापा मारणं आणि दुसरीकडे आपल्या जवळच्याच कार्यकर्त्याला कोर्टात पाठवून ही लाडली बहीण योजना बंद पाडण्यासाठी कसोटीने प्रयत्न करणं म्हणजे या महाराष्ट्रातल्या माझ्या जिल्ह्यातल्या लाडल्या बहिणीशी सरळ सरळ धोका करणं आहे. आणि म्हणून या प्रेसच्या माध्यमातून मी सर्व काँग्रेसच्या नेत्यांना या ठिकाणी आवाहन करतो की त्यांनी या नागपूर जिल्ह्यातील महाराष्ट्रातील लाडली बहिणींची माफी मागितली पाहिजे. त्यांचे फोटो आहे, आपल्याला माहिती आहे, जिल्ह्यातले नेते आहे. अशा प्रकारे वारंवार, आणि आम्ही काही फक्त लाडली बहीण योजनाच म्हणून अनेक योजनांच्या माध्यमातून या जिल्ह्यातील महाराष्ट्रातील महिलांचं सक्षमीकरण कसं होईल यासाठी अनेक योजनातून हे सरकार एकनाथरावच्या नेतृत्वातलं सरकार अनेक योजनातून त्या ठिकाणी कामं करत आहे. आज माझ्यासोबत मनोहरराव कुंभारे बसले आहेत, हे सावनेरच्या लाडली बहीण समितीचे अध्यक्ष आहेत. त्यांनी पंचावन्न हजारापेक्षा जास्त पंच्याहत्तर हजार त्रेसष्ट लाडली बहीण योजनेचे फॉर्म मंजूर केले.
पंच्याहत्तर हजार त्रेसष्ट.
असा हा रेशो जवळपास सहाही मतदारसंघातला आहे. हे एकीकडे गव्हर्नमेंट चांगलं काम करत असताना लाडली बहिणीला सहकार्य, मदत आणि तिच्या जीवनात स्वाभिमानानं जगण्यासाठी त्या जे काही थोडी थोडी मदत करण्याचा प्रयत्न सरकार करत आहे, दुसरीकडे काँग्रेस हे मित्राच्या आडून विविध कार्यकर्त्यांच्या माध्यमातून सातत्याने हायकोर्टात जाऊन ही योजना बंद पाडण्याचा प्रयत्न करत आहे. हा माझ्या लाडल्या बहिणींचा अपमान आहे आणि म्हणून काँग्रेसवाल्यांनी त्या ठिकाणी सर्रास त्या ठिकाणी लाडल्या बहिणींची माफी मागावी अशा प्रकारची मागणी करण्यासाठी आजच्या आपल्या माध्यमातून माझी त्यांना मी माफी मागा. आता तरी या गोरगरीब जनतेची, या लाडल्या बहिणींची क्षमा मागा आणि हे पाप आता तरी थांबवा. हे पाप आपल्याला पुन्हा सत्तेत कधी येऊ देणार नाही आणि म्हणून ही कान उघडणी करण्यासाठी आजची ही प्रेस आहे.
आज सकाळी नाना पटोले म्हणाले की त्यांचा कुठूनही काँग्रेसशी अनिल वडपल्लीवार यांचा संबंध नाही, ते प्राथमिक सदस्य सुद्धा नाही. आपण म्हणताय एका वरिष्ठ काँग्रेस नेत्याचे मित्र आहेत, मित्राच्या मार्फत अशा हे काँग्रेस खेळी करतात असा आरोप आहे.
परंतु आजपर्यंत जेवढ्या पी I L Anil Vadpalliwar नावाच्या व्यक्तीने केलेल्या आहेत याची आपल्या सर्वांना जाणीव आहे. आणि मी तुम्हाला एक फोटो दाखवू इच्छितो. या फोटोत अनिल वडपल्लीवार, सुनील केदार नेहमी सोबत असतात. ते काँग्रेसचे सदस्य म्हणजे त्यांनी काल परवा काढून टाकलं असेल. काँग्रेसमध्ये फार सोपी आहे, ज्यांनी एखादा सापडला की तो हे करत होता. बघा, सुनील केदारजी, अनिल वडपल्लीवारजी हे सोबतच आहे, सोबतच राहतात, नेहमी राहतात मुंबई सगळ्या ठिकाणी. त्यामुळे नानाभाऊंना बऱ्याचशा गोष्टी नानाभाऊच्या कानाआड होते आहे. त्यामुळे आपल्या मार्फत माझी नानाभाऊंना सुद्धा विनंती आहे, आपण प्रदेशाध्यक्ष आहे, जरा काँग्रेसमध्ये जे काही चाललंय ते जरा ठीकठाक करून घ्या आणि जनतेची माफी मागा.
अनिल वडपल्ली
विधानसभा विधानसभा निवडणूक डोळ्यासमोर ठेवून लाडकी बहीण योजना आणण्यात आली, हा काँग्रेसचा आरोप आहे. आपलं म्हणजे निवडणुकीत याचा फायदा महायुतीला होतो.
निवडणुकीला अजूनही वेळ आहे, दोन महिने. घोषणा झाली तेव्हा चार महिने वेळ होता. या राज्याची एकूण सर्व स्थिती पाहतो पाहू जाता शेजार मध्य प्रदेशमध्ये ही योजना आम्ही लावली, आसाममध्ये आम्ही लावली योजना. त्याच्यातून महिलाचं आर्थिक सक्षमीकरण आणि उन्नती हा जो मध्य प्रदेशमध्ये आपल्याला जे आढळून आलं त्याचा अभ्यास करून मी देवेंद्रजीचं मनपूर्वक अभिनंदन करतो, महिलांच्या वतीने आभार मानतो की त्यांनी मध्य प्रदेशच्या योजनेचा अभ्यास केला आणि महाराष्ट्रासारख्या पुढारलेल्या राज्यातलीही महिला आर्थिकदृष्ट्या सक्षम झाली पाहिजे, सबल झाली पाहिजे म्हणून ही योजना आणली. याच्यात कुठेही राजकारण करण्याचं काहीच कारण नाही. यांना राजकारण दिसते हे दुर्दैव आहे.
त्याच पार्श्वभूमीवर काल नागपुरात मोठ्या
जे कोळे साहेब कोळे साहेब जर समजा कोणी एखादी महिला जर समजा प्रोफेसर आहे, ऐंशी नव्वद हजार रुपये तिला सॅलरी भेटत आहे, तरी सुद्धा लाडकी बहीण योजनेचा ती लाभ घेते आहे, सर्वे का बरं केला जात नाही?
अशा सर्व माझ्या बहिणींना हात जोडून पाया पडून विनम्रपणे विनंती आहे, लाभ हा सामान्य स्तरातील भगिनीला भेटला पाहिजे, तिचं जीवनमान उंचवायचं आहे. अशा भगिनी जर कुठला जर घेत असेल तर त्यांनी कृपा करून ते परत करावं किंवा मोठ्या मनाने सरकारला कळवावं.
लाडक्या बहिणीचे खोटारडे भाऊ आहे, बहिणीला सुरक्षा देण्यात सरकार अपयशी आहे, बदलापूर सारख्या घटना होत आहे असं काँग्रेसच्या महिला अध्यक्षा संध्याताई सवालखे यांनी कालच बोलले आहे.
बदलापूर सारखी घटना कधी होऊ नये, अतिशय वाईट आहे. या महाराष्ट्रातल्या संस्कृतीमध्ये राहणाऱ्या साडेबारा कोटी जनतेला कधी ही गोष्ट सहन होऊ शकत नाही. आणि त्यामुळे माननीय गृहमंत्री देवेंद्रजींनी सांगितलं आहे की त्याचा कसून शोध शोध घेतला जाईल, कठोर कारवाई होईल. आणि एकनाथरावांनी सुद्धा सांगितलं की फास्ट ट्रॅक कोर्टात ती केस चालू. मी या घटनेचा भारतीय जनता पार्टी नागपूर जिल्ह्याच्या वतीनं निषेध करतो आणि अशी घटना पुन्हा कधीही घडू नये यासाठी या मानसिकतेतल्या लोकांमध्ये बदल व्हावा अशी प्रकारची परमेश्वर चरणी प्रार्थना करतो.
कोहळे साहेब, तुम्ही फक्त लाडक्या बहिणीचा उल्लेख केला, तर पिटिशनमध्ये तीन चार स्कीम्सना त्यांनी चॅलेंज केलेलं आहे. एक तर सगळ्यात पहिले तर शेतकऱ्यांना देण्यात येणारी मोफत वीज, मुलींना जे मोफत आपण शिक्षण देतो हायर एज्युकेशनमध्ये त्याला त्यांनी चॅलेंज केलेलं आहे. अशा जवळपास पाच ते सहा स्कीम्सना त्यांनी चॅलेंज केलेलं आहे पिटिशनमध्ये. आणि त्यांनी असं म्हटलं आहे की अशा प्रकारे महिलांच्या अकाउंटला पैसे टाकल्यामुळे ग्रामीण भागामध्ये आज लेबर मिळत नाही आहे शेतकऱ्यांना, असा देखील त्याच्यात आरोप केलेला आहे. तिसरं, राज्याची एकूण आर्थिक स्थिती बघता शहाण्णव हजार कोटी रुपये एका स्कीमवर खर्च होत आहे, तर जवळपास फिस्कल डिफिसिट जर बघता तर या स्कीम व्हायबल नाही आहे. त्यांनी F R B M act याच्यामध्ये कोट केलेला आहे, Financial Regulatory and Business Act आहे, ज्याच्यामध्ये फिस्कल डिफिसिटच्या जास्त तुम्ही अशा प्रकारे वेलफेअर स्कीम लावू शकत नाही. या मुद्द्यावर तुमचं काय मत आहे?
असं आहे की शेतकऱ्यांना वीज माफी हा अत्यंत अभ्यासपूर्ण केलेला निर्णय आहे. याच्यात कुठे आर्थिक फार ताण पडेल असं मला वाटत नाही, कारण या सोळा हजार मेगावॅटची शेतकऱ्यांना सध्या गरज आहे आपल्या महाराष्ट्रात विजेची. जवळपास सौर ऊर्जेच्या माध्यमातून गेल्या अनेक वर्षाच्या माननीय देवेंद्रजीच्या प्रयत्नातून, बावनकुळे साहेब जेव्हा ऊर्जा मंत्री होते त्या प्रयत्नातून आज आपण नऊ हजार पेक्षा जास्त, नऊ हजार मेगावॅटपेक्षा जास्त सौर ऊर्जा आपण त्या ठिकाणी तयार करतो आहे. आणि आगामी दोन वर्षात माननीय उपमुख्यमंत्री आमचे नेते देवेंद्रजीच्या सांगण्यानुसार आपण जवळपास सोळा हजार पेक्षा जास्त वीज ही सौर ऊर्जेतून निर्माण करू, जी आपण शंभर टक्के शेतकऱ्यांना फ्री देऊ शकतो. हा एक विषय. दुसरा कुठला म्हटलं हो गजू?
त्याच्यामध्ये की मुलींना देखील मोफत शिक्षणाची स्कीम आहे.
हा, मुलींना मोफत शिक्षण. आता असं आहे, या महाराष्ट्रातली मुलगी शिकली पाहिजे, मोठी झाली पाहिजे, तिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगाला उद्धार ही जी म्हण आहे. तर या ठिकाणी मुलींना मी तर सरकारचं मनपूर्वक अभिनंदन करतो. मुलींना नाहीतरी बारावी पर्यंत शिक्षण मोफत होतं. अशा अनेक गरीब घरच्या मुली आहेत आणि काही सर्वांसाठी थोडी आहे, अशा अनेक घरच्या मुली आहेत ज्या मुली एमबीबीएस ला चांगल्या पर्सेंटेजवर ऍडमिशन घेऊ शकत नाही, बीई ला जाऊ शकत नाही, कुठे नर्सिंगला जाऊ शकत नाही. आणि मग सरकारने एकंदरीत समाजाचा दर्जा उंचावण्यासाठी, महिलांचा दर्जा उंचावण्यासाठी घेतलेला अतिशय एक चांगलं पाऊल आहे. त्यामुळे याचा आणि महाराष्ट्राच्या आर्थिक धोरणावर काही फरक पडेल असं मला वाटत नाही. एकंदरीत त्यांनी हे जे सगळ्या गोष्टीला धरून हा जो त्या पी I मध्ये त्यांनी इन्क्लूड केलाय, एकंदरीत त्यांना भीती वाटायला लागली आहे की या सगळ्या योजनेमुळे काँग्रेस, राष्ट्रवादी, शरद पवार गट आणि उबाठा पुन्हा या सरकारच्या दारात कुठेही परत येऊ शकत नाही याची त्यांना खात्री झाली आहे. आणि त्या घाबरलेल्या मानसिकतेतून वेगवेगळ्या व्यक्तीच्या हाताने अशा प्रकारची पी I करण्याचं पाप हे हे महाविकास आघाडी करत आहे.
हा सोडे साहेब, प्रश्न असा होता की विधानसभा आम्ही सगळे लोक कव्हर करतो. तुमचे नेते देवेंद्र फडणवीस पण एक स्टेटमेंट होतं, जेव्हा जुनी पेन्शन योजना लागू करायची जेव्हा मागणी होती शिक्षकांना इलेक्शनच्या अगोदर, तेव्हा देवेंद्र फडणवीसांचा विषय असा होता, मग त्यांचं मत होतं की राज्य हा दिवाळखोरीमध्ये जाईल, कारण जे निर्देशांक आहे चोवीस पॅरामीटर जे आपण सध्या अठरावर आहोत आणि हे जर जुनी योजना आपण पेन्शन योजना स्कीम सुरू हे केली, लागू केली, तो बावीसवर येईल, म्हणजे टोटल आपल्याला दिवाळखोरी ही करावं लागेल, घोषित होईल. पण आता हे सत्त्याण्णव हजार करोड रुपयाचा जो विषय सध्या सुरू आहे आणि सगळं सर्रास वाटप सुरू आहे, तुम्हाला वाटत नाही का हा दिवाळखोरीकडे नेण्याचा प्रकार आहे?
महाराष्ट्र हा आर्थिकदृष्ट्या संपन्न आहे, अठ्ठ्याऐंशी हजार कोटीचे इन्व्हेस्टमेंट आहे.
कसं संपन्न आहे? पॅरामीटर्स आहे ना साहेब, साहेब पॅरामीटर्स आहे की अठरावर आपण आहोत, बावीस जर आपण आलो तर दिवाळखोरी घोषित होईल.
मला तर
मग अशा वेळेस आपण दिवाळखोरीकडे जातोय, जेव्हा आपण जुनी पेन्शन योजना लागू करू शकत नाही शिक्षकांना, म्हणून आपल्या चार पाच सीटा पण तिथे गेल्या, सगळ्या गोष्टी ही आपल्याकडे पण फरक फट फटका बसला. आणि आता हा इलेक्शनला आपण घेऊन जर जात असेल आणि त्याच्यात वडपल्लीवार सारखे जे लोक कोर्टात घेऊन राज्याच्या हिताचे विचार करत असेल, ते चुकलं काय?
मला वाटतंय मी लाडली बहीण योजनेसंदर्भात आलो आहे. हा मास निर्णय आहे. या निर्णयात आणि हा अतिशय सामान्य कुटुंबातली, सामान्य घरची, भाऊ मी शेती शेती पाहिली आहे. मी दोन रुपये रोजात माझी आई जात होती, आज पन्नास शंभर दीडशे दोनशे रुपयेपर्यंत रोज आहे. त्या तिच्या मुलीला पाच वह्या घ्यायच्या तर अडीचशे तीनशे रुपये लागते.
फी भरायला पैसे मिळत नाही. त्याच्यामुळे या घरातला संसार चालवणारी जी महिला आहे तिच्या हातात जेव्हा थेट पंधराशे रुपये पडते ना, तेव्हा त्या घराचं लहान लहान अडचणी कशा दूर होतात त्या तेव्हा लहान कुटुंबात जाऊन आपण जगतो, राहतो, पाहतो, त्यालाच कळते. त्यामुळे हा विषय वेगळा आहे आणि बाकी तुमचे जे विषय आहे हे उच्च दर्जाचे उद्या माननीय मुख्यमंत्री येत आहे.
चला, तुमच्या एक विषय तो सर्वसामान्य महिलांना मिळते आनंद आहे, मान्य, पण मुख्यमंत्र्यांचे जे भाऊ आहेत म्हणजे बहिणींचे नवरे जे आहेत ते दुःखात आहेत ना, कारण तीस टक्के तुम्ही हाईक केलं, इलेक्ट्रिकचे बिल हा बिल हाईक केलं, आता तुम्ही त्याच्या खिशातून पाच पाच हजार रुपये काढताय. सर्व जे सर्व जे आहेत तुमचे नेते मंडळी, कार्यकर्ते, सर्वांना माहिती आहे की आपण तीस टक्केपर्यंत इलेक्ट्रिकचे बिल हाईक झा हाईक झालेला आहे, कारण जे दीड हजाराचं आपल्याला जे बिल येत होता तो अडीच हजार गेला, अडीचचं बिल हा पाच हजार गेला. मग ही अन्याय नाही का? मग ही ही सर्वसामान्य कुटुंबातले हे नाही का?
त्याच्यावर नाही, जर जे हाईक झालं असेल तर त्याच्यावर आमची चर्चा झाली आहे, त्याच्यावर सुरू आहे चर्चा सुरू आहे, निर्णय करू, निर्णय घेऊ.
मग हा मग मग ही चिरीक गोड मग ही चिरीक गोडून वडेपल्लीवर जात असेल पिटिशनला.
नाही नाही, कोणी हाईक अन्याय होणार नाही. हे शिवशाहीचं सरकार आहे, एकनाथराव शिंदे फडणवीस साहेबांचं सरकार आहे, हे अजितदादाचं सरकार आहे. सामान्य माणसावर न्याय न्यायच मिळेल, अन्याय होणार नाही.
अन्याय होत सर, सर अन्याय होत आहे ना.
तुमचा तुमचा विषय पोहोचवतो.
<laughs>
धन्यवाद. जय हिंद, जय भारत.